नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण police bharti दोन हजार पंचवीस कालपर्यंत आलेल्या अर्जाची संख्या पाहणार आहोत आणि यामध्ये अर्ज क्रमांक आणि टोकन क्रमांक यामध्ये कोणता फरक असणार आहे हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवर मिळत राहील. मित्रांनो, सर्वात अगोदर आपण जाणून घेऊ टोकन क्रमांक आणि अर्ज क्रमांक यातील फरक. तर हा जो टोकन क्रमांक तुम्हाला दाखवला जातो हा टोकन क्रमांक म्हणजे आलेल्या अर्जाची एकूण संख्या, त्या जिल्ह्यामध्ये एकूण किती अर्ज आलेले आतापर्यंत, म्हणजे यामध्ये पुरुष आणि महिला दोघांचा अर्ज क्रमांक दर्शविला जातो आणि अर्ज क्रमांक जो आहे हा फक्त पुरुषाचा किंवा महिलांचा असतो. पुरुषाचा अर्ज क्रमांक वेगळा असतो आणि महिलांचा अर्ज क्रमांक वेगळा असतो. ठीक आहे, म्हणून तुम्हाला टोकन क्रमांक आणि अर्ज क्रमांकामध्ये फरक या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. टोकन क्रमांक हा तुम्हाला कधी अर्ज क्रमांकापेक्षा जास्त दिसणार आहे. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपण अमरावती ग्रामीणमध्ये आतापर्यंत किती अर्ज आलेले आहे याची संख्या पाहणार आहोत. तर अमरावती ग्रामीण एकवीस नोव्हेंबरपर्यंत आलेली अर्जाची संख्या आहे तीन हजार तीनशे चौपन्न. लक्षात ठेवायचं, तीन हजार तीनशे चौपन्न पुरुष उमेदवार, लक्षात ठेवा पुरुष उमेदवार तीन हजार तीनशे चौपन्न आणि याचा टोकन क्रमांक जो आहे तो आहे चार हजार चारशे तीस. लक्षात ठेवा, टोकन क्रमांक चार हजार चारशे तीस आणि पुरुष उमेदवाराचे अर्ज आलेले आहे तीन हजार तीनशे चौपन्न. त्याचा अर्थ असा की महिलांचे जे अर्ज गेलेले आहेत अमरावती ग्रामीणमध्ये ते हजार प्लस गेलेले आहे. लक्षात ठेवायचं, हजार प्लसच्या जवळपास अर्ज या ठिकाणी गेलेले आहे महिलांचे अमरावती ग्रामीणमध्ये. यामध्ये सर्वच कॅटेगरीचे विद्यार्थी आलेले आहेत. नंतर अकोला पोलीस शिपाई याचा टोकन क्रमांक आहे एकवीसशे चौसष्ट आणि अर्ज क्रमांक आहे पुरुषाचा सोळाशे साठ. टोकन क्रमांक जो असतो अर्जाची पूर्ण संख्या दर्शवते एकवीसशे चौसष्ट आणि पुरुषाचा अर्ज क्रमांक आहे सोळाशे साठ. नंतर आहे जळगाव जिल्हा पोलीस, तर अर्ज क्रमांक आहे सतराशे सत्तावन्न. नंतर आहे मुंबई कारागृह, अर्ज क्रमांक आहे सोळा हजार दोनशे. नंतर आहे यवतमाळ बँड्समन, अर्ज क्रमांक आहे एकशे एक्क्याण्णव. नंतर आहे मीरा भाईंदर पोलीस अर्ज महिलांसाठी तीनशे दोन. नंतर आहे मुंबई कारागृह, लक्षात ठेवा मुंबई कारागृह टोकन क्रमांक आहे सतरा हजार सहाशे पस्तीस. मुंबई कारागृह टोकन क्रमांक सतरा हजार सहाशे पस्तीस. नंतर नाशिक ग्रामीण पोलीस याचा अर्ज क्रमांक आहे दोन हजार आठशे पंचेचाळीस, दोन हजार आठशे पंचेचाळीस नाशिक ग्रामीण पोलीस कॉन्स्टेबल. नंतर आहे नाशिक कारागृह दहा हजार पन्नास. लक्षात ठेवायचं, नाशिक कारागृह दहा हजार पन्नास. मुंबई शहर, लक्षात ठेवायचं मुंबई शहर याचा जो आकडा आहे एकवीस नोव्हेंबरपर्यंत जातो आहे सदोतीस हजार चारशे नव्वद, सदोतीस हजार चारशे नव्वद मुंबई, लक्षात ठेवा मुंबई शहर. नंतर आहे मीरा भाईंदर पुरुष आठ हजार एकशे नव्वद, मीरा भाईंदर पुरुष आठ हजार एकशे नव्वद.
नंतर ठाणे शहर दोन हजार एकशे सत्त्याण्णव आणि पुणे शहर अकरा हजार सातशे पन्नास, पुणे शहर अकरा हजार सातशे पन्नास. नंतर एस आर पी गट क्रमांक एकोणीस पुसटगाव दोन हजार सातशे नव्वद, एस आर पी गट क्रमांक एकोणीस दोन हजार सातशे नव्वद. ठीक आहे मित्रांनो, काही आपण अर्ज क्रमांक पाहिलेला आणि काही टोकन क्रमांक पण या ठिकाणी पाहिलेले आहे. कालपासून अर्ज भरायला जास्त प्रमाणात सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत विद्यार्थी हाच विचार करत होते की कोणत्या ठिकाणी आपण अर्ज भरू, पण आ-, कालपासून जरा अर्ज भरण्याची स्पीड ही वाढलेली आहे आणि येणाऱ्या पाच दिवसामध्ये हे अर्ज जे भरले गेलेले आतापर्यंत याच्या डबल टिबलनं अर्ज भरल्या जाणार आहे. ठीक आहे, तर पुढील अपडेटसाठी तुम्ही चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर व्हिडिओ महत्त्वाचा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.